आता राजश्रीताईंना दिल्लीला पाठवा, भावनाताई गवळी. भावनाताईंनी केले राजश्रीताईंच्या वक्तृत्व शैलीचे कौतुक. गेल्या काही दिवसांपासून खासदार भावना गवळी उमेदवारीवरून नाराज असल्याच्या वावड्या उडविल्या जात होत्या. त्यावर दस्तूरखुद्द खासदार भावना गवळी यांनीच पूर्णविराम लावला. आपण नाराज नसून सर्व ताकदीनिशी महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई पाटील यांच्या पाठीशी असल्याचे त्यांनी वाशिम जिल्ह्यातील कळंबा महाल येथील प्रचार सभेत सांगितले. यवतमाळ वाशिम लोकसभेतील मतदारांनी प्रचंड प्रेम करीत आपल्याला सलग 5 वेळा खासदार म्हणून दिल्लीला पाठविले. आता राजश्रीताईंना दिल्लीला पाठवा असे आवाहन देखील खासदार भावना गवळी यांनी मतदारांना यावेळी केले. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या खासदार भावना गवळी महायुतीचे उमेदवार राजश्रीताई पाटील यांच्या प्रचारार्थ ताकदीनिशी कामाला लागले आहेत. गावोगावी प्रचार सभांमध्ये धुरळा उडवीत महायुतीचा प्रचार करीत आहेत. वाशिम जिल्ह्यातील झालेल्या प्रचार सभेत खासदार भावना गवळी यांनी महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई पाटील यांच्या वक्तृत्वाचे प्रचंड कौतुक केले. राजश्रीताई उत्तम वक्त्या आहेत, त्या दिल्लीत सर्वसामान्यांच्या कष्टकऱ्यांच्या भावना समर्थपणे मांडतील असा विश्वास मतदारांना दिला. मतदारांनी ज्या विश्वासाने आणि आपुलकीने आपल्याला 5 वेळा दिल्लीला पाठविले, त्याचप्रमाणे आता राजश्रीताईंना खासदार म्हणून दिल्लीला पाठवा असे आवाहन देखील खासदार भावना गवळी यांनी मतदारांना केले. प्रचारसभेत संवाद साधताना खासदार गवळी यांनी मोदी सरकारने सर्वसामान्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, महिलांसाठी केलेल्या भरीव कामाचा लेखाजोखा मांडला. पंतप्रधान मोदी सक्षम नेतृत्व आहेत. सारा देश मोदीजींकडे आशेने बघत आहे. महासत्ता बनविण्यासाठी आणि मोदीजींचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीला मत द्या असे आवाहन देखील यावेळी खासदार भावना गवळी यांनी केले. या सभेला महायुतीचे नेते, कार्यकर्ते यांच्यासह नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या प्रचारार्थ खासदार भावना गवळी सक्रिय झाले आहेत. त्यांनी वाशिम आणि तालुक्यातील गावांमध्ये प्रचार सुरू केला आहे.
प्रभू रामचंद्राच्या चरणी नतमस्तक होते, ज्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत आणि ज्यांचं मनोगत या ठिकाणी आपण सर्वांनी ऐकलंय, अशा आपल्या महायुतीच्या शिवसेनेच्या उमेदवार जयश्रीताई पाटील, सन्माननीय मंच आणि जमलेल्या माझ्या गावकरी बांधवांनो, माता भगिनींनो आणि माझ्या वडीलधाऱ्यांनो, खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचे फार जाहीर असे आभार व्यक्त केले पाहिजेत, कारण आपण सगळ्यांनी एक वेळेला नाही, दोन वेळेला नाही, तर तब्बल 5 वेळेला या ठिकाणाहून मला लोकसभेमध्ये पाठवलं. परंतु सहाव्यांदा या ठिकाणी शिवसेनेचा धनुष्यबाण पेलण्यासाठी जयश्रीताई या ठिकाणी या रणांगणामध्ये या लढतीसाठी आलेले आहेत आणि त्यांना सुद्धा निवडून या ठिकाणावरून आपल्याला दिल्लीला पाठवायचं आहे. माझ्या अगोदर या ठिकाणी सगळ्यांनी उहापोह केला, त्या निमित्ताने मी सांगू इच्छिते की या देशाचं सक्षम नेतृत्व आदरणीय मोदी साहेब आणि आपण सगळेजण त्यांच्याकडे ज्या काय आशेनं पाहतो, या देशाला सर्वोच्च स्थान मिळवून देण्यासाठी आणि तिसरी आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी आज रोजी मोदी साहेबांकडे आपण सगळेजण फार आशेने पाहतो. आणि म्हणून मोदी साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी असोत किंवा या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, जे शिंदे सरकार म्हणून आज आपण महाराष्ट्रामध्ये गेल्या 18-15 महिन्यापासून बघतो आहे, त्या सरकारला मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्या प्रत्येकाला या ठिकाणचं आपलं मत धनुष्यबाणाला द्यायचं आहे आणि ती विनंती करण्यासाठी या ठिकाणी मी आले. कदाचित आपण माझी पत्रकार परिषद सुद्धा बघितली असेल, मी मुख्यमंत्री साहेबांसोबत सुद्धा चर्चा केली, कारण हिंगोलीला हेमंत भाऊ उभे राहू शकले नाही, मी इकडे उभे राहू शकले नाही, पण काय ते जवायांनी पेक्षा मुलींनी बाजी मारली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी जयश्रीताई, राजश्रीताई, आता ते आमचं जयश्री राजश्री हे होतं बरं काही त्याच्यामध्ये स्त्री आहेत, त्याच्यामुळे काही असं तुम्ही नावामधलं थोडंसं कन्फ्युजन जरी झालं तरी ते सांभाळून घ्या. आणि म्हणून या ठिकाणी ताई उभ्या आहेत आणि त्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. मोठा हा मतदारसंघ आहे, 2600 गाव असणारा हा प्रचंड मोठा मतदारसंघ आहे. जवळजवळ महाराष्ट्रामधला सगळ्यात मोठा भौगोलिक क्षेत्र असणारा हा मतदारसंघ आहे आणि दऱ्या खोऱ्या तांड्या वस्तीमध्ये बसलेला विखुरलेला हा मतदारसंघ आहे. आणि अशा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना मी ज्या पद्धतीने प्रत्येक गावामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न केला असेल किंवा काही कधी थोडीफार कमी पडली असेल, परंतु जवळजवळ 22-23 लाख मतदाते असणारा हा मतदारसंघ, 6 विधानसभा मिळून आपल्याला माहिती आहे लोकसभा बनते, आणि अशा या प्रचंड मोठ्या मतदारसंघामध्ये मी पण काम केलेलं आहे आणि भविष्यामध्ये ताईंना सुद्धा काम करायचं आहे. परंतु एक गोष्ट आपल्या सगळ्यांनी महत्वाची लक्षामध्ये घेतली पाहिजे, जे या पूर्वी सुद्धा आम्ही सगळेजण बोललेलो आहोत, या देशाचं सक्षम नेतृत्व जे आहे मोदी साहेब, त्या मोदी साहेबांनाच आपण या ठिकाणाहून निवडून देत आहोत, अशा पद्धतीची भूमिका आपण या ठिकाणी मांडली पाहिजे. लोकसभेमध्ये प्रश्न विचारत असताना, लोकसभेमध्ये बोलत असताना शेतकऱ्यांचे जिव्हाळ्याचे प्रश्न असतील, घरकुलाचे विषय असतील, अनेक विषय मी मांडले. आणि या बजट अधिवेशनामध्ये तर मी एवढं पण बोलले बजट अधिवेशनामध्ये की मेरे जो किसान लोग हैं जो सोयाबीन का उत्पादन करते हैं, उनके सोयाबीन के भाव के लिए भी आगे हमें बजट में उसको देखना पड़ेगा और उसके लिए भी भाव हमें अच्छा देना पड़ेगा. अशा पद्धतीची भूमिका त्या लोकसभेमध्ये मी त्या ठिकाणी मांडली. SDBTचा विषय असेल तोही त्या ठिकाणी मांडला. आणि पुढच्या काळामध्ये ताई फार चांगलं बोलतात, त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे, कारण मराठा सेवा संभाजी ब्रिगेडचं त्यांनी काम केलेलं आहे, बँकेचं कामकाज त्या बघतात, एक सक्षम महिला म्हणून सुद्धा त्या समोर या ठिकाणी कार्य करतील. आणि हे राहिलेले काही काही विषय आहेत ते निश्चित त्या ठिकाणी सभागृहामध्ये सुद्धा मांडतील. मला मुख्यमंत्री महोदय जी काही जबाबदारी पक्षाची असेल किंवा अजून कुठली असेल ती मी निश्चित घेईल. आणि एक वेळा माझ्या त्या भावाला पण दिल्लीला मी भेटायला जाणारच आहे, काही विषय नाही. कारण परंतु मी कधी मोदी साहेबाला राखी बांधली म्हणून मी काही माझ्या सगळ्या भावांना विसरलेली नाही, माझ्या या भावांनाही तुम्हाला मी राखी पाठवलेली आहे. आणि म्हणून त्यांना काही वेगळं काही मी म्हणजे राखी पाठवली आणि राखी बांधली म्हणून काही वेगळं मागणाऱ्यापैकी मी महिला नाही, मी कर्तृत्व सिद्ध करणारी महिला आहे. आणि म्हणून मी कर्तृत्वाच्या जोरावरती तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणावरून पाचवांदा गेले, आता सहावांदा या ठिकाणी पाटील ताईला आपल्या सगळ्यांना पाठवायचं आहे. आणि आपण प्रत्येक जण त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहाल अशी विनंती या निमित्ताने करते. आणि मला विश्वास आहे की या आपल्या वाशिम विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाची सुद्धा मोठी ताकद आहे. भाजपाचे आमदार या ठिकाणी आहेत, राजू पाटील असतील किंवा बडे भाऊ असतील, हेही सक्षम नेतृत्व या ठिकाणी आहे.